नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 11 जानेवारी 2025. आपण आज बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापूस बाजार भाव, तेही पावत्यासह. तर शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील आपल्याकडे पहिली पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील कापूस या पिकाला 7200 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे दुसरी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली असून त्यामध्ये 7175 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे कमीत कमी कापसाला भाव हा 6865 रुपये, तर सरासरी हा 7230 रुपये, जास्तीत जास्त 7270 रुपये. तर आज गाडी संख्या 90 आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो, शेअर, लाईक नक्की करा. धन्यवाद.